नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये 25 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला पहिला सामना 5-5 रेडमध्ये तर दुसरा सामना एकतर्फी पाहायला मिळाला. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, बेंगलुरू बुल्स आणि UP योद्धा यांच्यातील अतिशय अटीतटीचा सामना निर्धारित वेळेत 36-36 असा बरोबरीत सुटला. त्यानंतर प्रो कबड्डी लीगच्या नवीन नियमानुसार हा सामना 5-5 रेडमध्ये खेळवण्यात आला. 5-5 रेडमध्ये UP योद्धा संघाने 5-6 असा अवघ्या एका गुणाने विजय मिळवला. UP योद्धा संघाकडून भवानी राजपूत 10 red point, Gagan Gowda 6 red point, Sumit Sangwan 4 tackle point, Ashu Singh 3 tackle point यांनी चांगली खेळी करत UP योद्धा संघाला विजय मिळवून दिला. तर बेंगलुरू बुल्स संघाकडून अली रेझा 10 रेड आणि 1 टॅकल पॉईंट, आकाश शिंदे 5 रेड आणि 2 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये UP योद्धा संघाचा सुमित सांगवान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. दुसऱ्या एकतर्फी झालेल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर दबंग दिल्ली संघाने यू मुंबा संघावर 47-26 असा तब्बल 21 गुणांनी दणदणीत विजय मिळवला. दबंग दिल्ली संघाकडून Ashu Malik 23 red point, Neeraj Narwal 7 red point, Fazel Atrachali 4 tackle point यांनी चांगली खेळी केली व आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर यू मुंबा संघाकडून संदीप कुमार 11 रेड पॉईंट, सुनील कुमार 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये दबंग दिल्ली केसी संघाचा फजल अत्रचली हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच बेंगलुरू बुल्स संघाचा अली रेझा हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या या सामन्यामध्ये दबंग दिल्ली संघाच्या Ashu मलिक याने तब्बल 23 रेड पॉईंट मिळवत प्रो कबड्डी लीग पर्व 12मध्ये आपला 100 रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.